भव्य प्रदर्शन व महामेळावा. आपणास कळविण्यात आनंद होत आहे की National Gold Silver Refiners and Jewellers Association Vita आयोजित सोने चांदी गलाई बांधव, ज्वेलर्स व मायक्रो रिफायनर्स बांधवांचा भव्य प्रदर्शन मेळावा एकोणतीस आणि तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजता, एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते सहा वाजता आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावे हे आग्रहाचे निमंत्रण. प्रमुख पाहुणे नामदार माननीय श्री प्रल्हाद जोशी, केंद्रीय उपभोक्ता व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन व नव नवीकरणीय ऊर्जा मंत्री, भारत सरकार. मेळाव्याचे उद्घाटन नामदार मान्य श्री उदय सामंत, कॅबिनेट मंत्री, उद्योग आणि सांस्कृतिक कार्य, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार माननीय श्री गणपतराव पुदाले, अध्यक्ष, National Gold Silver Refiners and Jewellers Association. Subscribe करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. विट्यात भरली गायकांची शाळा. मुंबई येथील गायक सुनील वाडकर यांचे मार्गदर्शन. रफी फॅन्स क्लब मुंबई ग्रुपच्या वतीने येथील विठ्ठल मंदिरात गायकांसाठी निवड चाचणी व मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. मुंबई येथील रफी फॅन्स क्लबचे संस्थापक, ऑर्गनायझर, प्रमोटर सुनील वाडकर यांनी उपस्थित गायकांना य यशोचित मार्गदर्शन केले. श्री राम मंदिर विटाच्या संचालिका तसेच आर एफ सी एम ग्रुपच्या सदस्या डॉक्टर सोनिता महेश देशपांडे, पत्रकार गजानन बाबर व श्रीराम गोशाळा वृद्धाश्रमाचे संचालक महेश सुरेश देशपांडे यांनी श्री विठ्ठल मंदिर येथे आर एफ सी एमच्या मंचावरून कराओके गीत गायन स्पर्धा व ऑडिशनचे आयोजन केले होते. आर एफ सी एमचे संस्थापक प्रख्यात गायक सुनील वाडकर सरांच्या उपस्थितीत विटे शहर परिसरासह सांगली, जत, पुणे, कोल्हापूर येथून येणाऱ्या गायकांनी यामध्ये आपली गीते सादर केली. विट्याचे मोहम्मद रफी अशी ओळख निर्माण करणाऱ्या समीर कसाई यांचा सत्कार करण्यात आला. पाच तास रंगलेल्या या बहारदार कार्यक्रमाने रसिक मंत्रमुग्ध झाले. सुनील वाडकर यांनी प्रत्येकाचे गीत सादर झाल्यानंतर त्याबाबत सुधारणा करण्याविषयी योग्य ते मार्गदर्शन केले. तसेच ग्रामीण भागातील गायनातील, संगीतातील टॅलेंट शोधून ते आपण पुणे, मुंबई येथील मोठ्या मंचावर नेणार आहोत आणि प्रोफेशनल गायक निर्माण व्हावेत यासाठी जास्तीत जास्त प्रय प्रयत्न करणार आहोत असे सांगितले. सुनील वाडकर या दिग्गज कलेवर प्रेम करणाऱ्या आणि संगीत कलेसाठी कठीण परिश्रम करून आपले आयुष्य समर्पित केलेल्या महान कलावंतास गायकांनी धन्यवाद दिले. याही पुढे आपण आपल्या कलेच्या माध्यमातून अनेक हौशी कलाकारांना मार्गदर्शन करावे, प्रोत्साहन द्यावे अशा अपेक्षा व्यक्त केल्या. विठ्ठल मंदिरचे संचालकांचे व उपस्थितांचे संयोजकांनी आभार मानले. विटे शहरातील प्रसिद्ध गायिका डॉक्टर नीता देशपांडे यांना संयोजनासाठी महेश देशपांडे, गजानन बाबर, उत्तम कांबळे, उदय दीक्षित सर, मुबारक शेख यांचे सहकार्य लाभले. या ऑडिशनमध्ये सहभागी होऊन अरुण कुलकर्णी, सौ माधुरी कुलकर्णी पुणे, प्रकाश कोळी, नजीर शेख जत, राजन करंजकर, सौ राजलक्ष्मी बामणीकर सांगली, राजलक्ष्मी थिटे सोलापूर, देवांश गुरव रेणावी, अजित चोंडे नागेवाडी, राहुल गुरव, धनंजय फासे, शरद बसागरे, प्रशांत वासंबेकर, धनंजय बाबर, उत्तम कांबळे, मुबारक शेख, नीता देशपांडे, शैला बाबर, सार्थक बाबर, मुकुंद भंडारे, निलिमा तारळेकर, समीर कसाई यांनी गायन केले.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.